राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या एकशे चोवीसाव्या जन्मजयंतीनिमित्त आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये प्लास्टिक सर्जरी शिबिर घेण्यात आलं. डॉक्टर पंकज गुगळे, महेश गुगळे, भगवानदास गुगळे, भातकुडगाववाला आणि गुगळे परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन व्यापारी भगवानदास गुगळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. याप्रसंगी मंगलताई गुगळे, डॉक्टर पंकज गुगळे, महेश गुगळे, सविता गुगळे, सोनल गुगळे, अनुपमा भंडारी, डॉक्टर रिद्धी भंडारी, सार्थक गुगळे आदींसह जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर वसंत कटारिया, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, सुभाष मुनोत, प्रकाश छल्लाणी, वसंत चोपडा, डॉक्टर आशिष भंडारी, शिबिराचे तज्ज्ञ डॉक्टर माया मरकड, डॉक्टर आदित्य दमानी आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी हॉस्पिटलच्या सेवाकार्याची माहिती दिली.
वेगवेगळ्या कॉस्मेटिक सर्जरी याला असं म्हटलं जातं. त्यामध्ये आपल्याकडे दोन डॉक्टर्स आहेत. आलेल्या सर्व रुग्णांचं मी सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. आणि प्लॅस्टिक सर्जरी तशी खूप कॉस्टली सर्जरी के म्हणजे समजली जाते. त्या सर्जरीमध्ये मग दहा हजार पण चार्ज होतील किंवा लाख पण, कारण त्याला व्हॅल्युएशन असं काही करू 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 शकत नाही. आणि त्यासाठी हा वेगळा कॅम्प आपण या दोन्ही डॉक्टरांच्या, डॉक्टर दमानी आणि डॉक्टर मॅडम यांच्या, माया मरकड मॅडम यांच्या माध्यमाने आपण आज कॅम्प हे केलेला आहे. आलेल्या सर्व रुग्णांचं मी सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. आज आदरणीय श्री भगवान शेठ गुगळे एक परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ जर सदस्य धार्मिक शी जर ऋणानुबंध असलं काय होऊ शकतं, तर त्यांचे हे दोन्ही मुलं कुठेही आता डॉक्टर, त्यांचा एक मुलगा डॉक्टर आहे आणि स- समाजाची सेवा किंवा गरिबांचं कुठे काही काम असेल तर डॉक्टर बरोबर त्यामध्ये त्यांचं काम करत असतात. आणि आदरणीय भगवान शेठ आपला व्यवसाय सांभाळता सांभाळता मग ते आनंदऋषीजी हॉस्पिटल असो, आनंदधाम असो किंवा समाजातील कोणत्याही घटकाचे काही काम असेल तर ते मी भगवान शेठला खूप वर्षांपासून मी पाहतो. त्यांची माझी ते मला ओळखतात का मला माहिती नाही, पण मी त्यांना प्रत्यक्ष पंचवीस एक वर्षापासून मी प्रत्यक्ष त्यांना पाहतोय. आणि मार्केट यार्डमध्ये एक चांगले लोक काही असतील ना तर त्याच्यापैकी एक मी त्यांना असं मानतो. आणि शांततेत शांतीमय क्रांती म्हणतात ना, तर शांत शांतता करे राह राहून आणि काही समाजाची काम असतील तर ते प्रॉपरली करायचे आणि जिथे आपला योग योगदान किंवा आपला सहयोग, आपली सद्भावना देता येईल तिथे द्यायचं, असं आदरणीय भगवान शेठबद्दल म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यांना पुढीलही त्यांच्या भावी आयुष्यासाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण ही स्पिरिच्युअल पॉवरचं मंदिर आहे आणि यामधून आपलं आरोग्य सुख आणि समृद्धीचं जावं बाईंना आणि आदरणीय भाऊसांनाही, त्यासाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तसेच हे दोन्ही मुलं, एक डॉक्टर एक इंडस्ट्रियलिस्ट आहे आणि त्यांनी त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
मान्यवरांनी मनोगतात हॉस्पिटलमधील सेवाभावाचं कौतुक केलं.
सर्वांना या प्लास्टिक सर्जरी शिबिरात अतिशय बरेच पेशंट आलेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या इथं प्लास्टिक सर्जरीचं शिबिर होत आहे आणि या शिबिराच्या माध्यमातून ला मागच्या वर्षी आपण बरेच पेशंट ट्रीट केले आहेत आणि तसे यावेळेसही करणार आहोत. आनंद ऋषीमध्ये आपल्या हॉस्पिटलमध्ये प्लास्टिक सर्जरीचं आम्ही बरंच काम करत आहोत. ह्याच्यात युजली आपण डायबेटिक फूटचे जास्त काम आहेत, मोठे मोठ्या जखमा आहेत जे बाहेर बरेच लोकांना ते परवडत नाही, अशा लोकांना आपण इथं सेवा देत आहोत. आणि त्यात बरेच आजकाल कॅन्सरचेही आपल्याला काम चालू झाले आहेत, तसंच एव्ही फिस्ट्युला आहे, हेही आपण इथं करतो. ट्रॉमाचे काम आपल्या इथं आपण करतो आणि तसंच कंजेनायटल काही डिफॉर्मिटीज असतील तेही आपण करतो. तर ह्याप्रमाणे अतिशय उल्लेखनीय काम इथं प्लास्टिक सर्जरीचं होत आहे आणि सर्वसामान्यांना परवडेल अशा आपण चार्जेसमध्ये इथं हे काम करतो आहोत. आणि आनंद ऋषीच्या पूर्ण टीमला व प्लास्टिक सर्जन्सलाही इथं भरपूर लोकांनी पण प्रतिसाद दिला आहे. याबाबत मी सर्वांचे आभारी आहे.
आज मरकट सर आणि अ, मॅडमनी प्लास्टिक सर्जरीचा जो अ, शिबिर आहे, याच्यामध्ये सर्व अ, सर्व समाजातील लोकांना व पेरीफेरीच्या लोकांनाही भरपूर लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. याचा मूळ पाया संतोष भाऊनी खूप खोल रोवलेला आहे आणि याचं फळ खूप चांगलं वाढत जाणार आहे.
शिबिरात ऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली. सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश शल्लानी यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.